नमस्कार पहिला तर मी महाराष्ट्राची माफी मागतो की कोल्हापूरमधनं काही चुकीची माहिती बाहेर गेलेली आहे गॅजेट अँड गॅजेटियर संदर्भात पहिली गोष्ट गॅजेट इयर आलं एटीन एटी फोरमध्ये गॅजेट आलं एकोणीसशे दोनमध्ये शाहू महाराजांनी गॅजेट आणलं त्याच्या अठरा वर्ष अगोदर गॅजेटियर आलं जे ब्रिटिशांनी आलं खूप क्लिअर आहे स्पष्ट आहे चांगल्या रेफरन्सेस दिलेले आहेत खरं मराठी भाषेला एक वापरून न्यूसन्स आणि एक कन्फ्युजन करण्याचा प्रयत्न केला गेला तर काय की एकच ओळ पकडली आणि त्याला धरून सगळ्या गोष्टी क्रिएट करण्याचा प्रयत्न केला की मराठा आणि कुणबींमध्ये लग्नाचे व्यवहार व्हायचे किंवा लग्न व्हायचे म्हणून मराठाला पूर्णपणे कुणबी करून टाकावं मग असं असेल तर मग त्यात राजपूतांचा पण त्याच ओळीच्या अगोदर राजपूतांचा रेफरन्स आहे की सम फ्रॅमिली परॅ हॅव अॅन अनयुजली लास्ट ट्रेन ऑफ नॉर्दन ऑर राजपूत ब्लड तर हे का लिहिलं गेलं कारण का हे त्यावेळीच सत्य परिस्थिती होती त्यावेळी असणार आता काय क्रिएट करण्याचा प्रयत्न केला की नुसतं मराठ्यांना कुणबीकरण कसं करावं ह्याच्यावर जास्त जोर दिला गेला तर नुसतं मराठाच नुसतं कुणबीच का मराठ्यांचा रेफरन्स मराठा वाणी मराठा माळी मराठा तेली मराठा पारती मराठा नावी मराठा सुतार मराठा कुंभार राजपूत कुंभार असे पण रेफरन्सेस दिले आहेत हे नुसतं प्रांताच्या हिशोबाने दिले तर नुसतं मराठा प्रांतच होता का तर तसं नाही मराठा ही जात होती हे जर संशोधन त्यांनी केलेलं आहे आणि त्यांनी त्यात लिहिलेलं पण आहे द अर्लिएस्ट नॉन मेन्शन ऑफ द नेम मराठा आणि इन्स्क्रिप्शन ऑफ द हंड्रेड बीसी इज अबाउट हंड्रेड बीसी म्हणजे बिफोर क्राईस्ट शंभर वर्ष बिफोर क्राईस्ट ह्याचा रेफरन्सेस दिलेला आहे यांचं संशोधन झालेलं आहे काही प्रमाणात त्याच्यानंतर पण रेफरन्सेस आहे चारशे ऐंशी च सहाशे चौतीस सहाशे पस्तीस वगैरे हे सगळे त्यांनी संशोधन करून मराठा ही जात आहे हे जे एस्टॅब्लिश केलेलं आहे प्रांत आणि जात ही कन्फ्यूज केली मग नुसतं कुणबी का तर मग मराठा वाणी आहे मराठा माळी आहे ह्यातनं पण यात कुठून तर मराठ्यांचं घालून ना नाव कुणबी मराठा म्हणणार आणि मग हे पण घालून आपण आरक्षण घेऊ शकतो तसं होणार नाही संविधानात बसत नाही ते काय रेफरन्स नाही कुठला काही नाही आणि उगत कन्फ्युजन मग मराठा करायचे काय तर या गॅजेटेअरमध्ये त्यांच्या प्रोफेशनबद्दल पण लिहिलं आहे की ते शेती करायचे कर नुसतं मराठा शेती करत नव्हते जैन लिंगायत मराठा ब्राह्मण मुसलमान ब्री बदरी सगळी धनगर गोळी महार सगळी शेती करायची हे त्यात लिहिलेलं आहे हे नुसतं एक आधार धरून मराठ्यांना कुणबी करीन करायचा प्रयत्न जोरात झाला तो होऊ शकत नाही कारण का फडणवीस साहेबांनी एक गोष्ट क्लिअर केली की ज्यांचं सर्टिफिकेट आहे त्यांना मिळणार शिंदे साहेबांनी म्हणले एका जी आर मध्ये तसं काय डायरेक्ट होऊ शकत नाही मराठ्यांचं कुणबीकरण किंवा त्यांनी म्हणले की असं एका जी आर मध्ये एका समाजाचं भलं होऊ शकत नाही हे त्यांना माहिती आहे हे त्यांना ते पाप करायचं नाही आहे की एक पूर्ण समाज किंवा एक पूर्ण जात आपण जातच बदलून टाकायची आणि हे पाप कोणी हाताला लावून घेणार नाही कारण ते होणार नाही आणि हे कुणी करू नये नुसतं कुणबीकरण काही लोक करायला बघत आहेत मराठा समाजाचा का, का एकोणीसशे नाईनटीन नाईन्टी फोरच्या जे आर वर जी मराठा नावासमोर जी रेस मारली गेली मराठा ती नुसतं कुणाच्या तोंडातून येऊ नये म्हणून हे गॅजेट आणि गॅजेटर्स हे सगळे कन्फ्युजन काढले गेले वि के पाटील साहेबांनी कुणब्यांसाठी एवढा मोठं काम केलेलं आहे जी आर काढून जारांगी पाटलांचं पण कौतुक करायला पाहिजे की त्यांनी मुंबईमध्ये जाऊन एवढं मोठं आंदोलन ज्याला सरकारला पण समोर झुकायला लागलं कुणब्यांसाठी केलं खरं आता विखे पाटलांनी त्याचा साथ देऊन त्यांचं मागण्या ऐकून कुणब्यांसाठी खूप सोपं प्रोसिजर चालू केलेलं आहे नोंदणी मिळण्यासाठी आता सरकारकडे एकच मागणी आहे की मराठा समाजाला न्याय देण्यासाठी आपण उपसमितीचा अध्यक्ष दुसरा कोणतर घ्यावा जो खरोखर मराठा समाजाला न्याय देईल आता कुणबी समाजाला मिळाला आहे त्यांची मिळाली की डायरेक्ट आरक्षण डायरेक्ट ओबीसी म्हण आता मराठा समाजासाठी एक दुसरा मंत्री आणावा किंवा चंद्रकांत दादांना आणावं जे अगोदर होते जे अगोदर त्यांना माहिती होते की कुठल्या प्रकारे कुठलं आरक्षण आणायचं त्यांना परत आणावं खरं मराठा समाजाला न्याय देणारा एक मंत्री उपसमितीचा अध्यक्ष करावा हीच आमची मागणी